तोंडात राळा वाढल्यागत झाला. तिला आता हात हलवणे अशक्य असल्याचे जाणवल्या व तिला चक्कर आली. तशी ती घाबरून ओढ्याकडेला तरतीच्या झाडाजवळ ओढ्याकडेला कोसळली. तिच्या डोक्याला एक मोठा दगड वर्मी लागून ती पडल्या जागी हातपाय झाडू लागली. बापशाने तरंगत मान वळवून चंद्राकडे पाहिले. त्याला वाटले चंद्रा ओढ्याकडेच्या वावरात उतरत असावी, पण आपल्याला ताकद लावून जास्तीत जास्त जमीन जितायची या आशेने बापशा वडूज गाव ओलांडून गावच्या उत्तरेकडेच्या माळावर पोहोचला. गोरेसाहेब घोड्यावरून दुर्बिणीतून बापशाला तरंगताना बघत होते. त्यांना तर काही कळेनासे झाले व आणखी किती अंतर जाईल याचा त्यांना अंदाज बांधता येईना. गोऱ्यासाहेबांची घोडी पार माळावरल्या राहुट्यापर्यंत आल्यावर त्या गोऱ्यासाहेबाला खात्री झाली की आपण काही बापशाला दिलेला शब्द पाळू शकणार नाही. तेव्हा त्याचा बंदोबस्त करावा असा विचार करून त्या गोऱ्यासाहेबाने जवळच्या शिपायाची बंदूक हिसकावून घेतली व बापशाला आभाळात नेम धरून गोळी घालून टिपला. बापशाच्या पोटात गोळी शिरली व तो जखमी होऊन वेदनेने शक्तिहीन होऊन माळावर रावट्याच्या पलीकडे जमिनीवर फिठा बसताची घोडी त्याच्या जवळ येऊन पोहोचली. पण बापशा निपचित पडा. त्याच्या तोंडातून रक्ताची गुळणी आली व त्यात सार अंग गार पडा. इकडे ओढ्याकडेला चंद्रापण तडफडत गार झाली. डोंबाऱ्याच्या माणसांनी बापशाला वार घालून सावध करायचा प्रयत्न केला, पण तो व्यर्थ गेला. मग मात्र डोंबाऱ्यांनी एकच कालवा केला व ते जोरजोराने त्या बापशाभोवती बसून रडू लागले. एक डोंबारी आपल्या घोड्यावरून चंद्रा पडली होती त्या ओढ्याकाठीचा झाडाखाली आला, पण चंद्राच्या डोक्यातनं रक्ताची धार ओघळत होती व तिने मान टाकली होती. ती बघून तो डोंबारी तसाच रडत रडत घोड्यावरून बापशा पडल्या होता पिथन मालावर आला व बापशाभोवती रडण्यात सांगताच सगळे डोंबारी आभाल मारितच टाकी बरवून घेत जोरजोराने रडू लागले. वळूसच्या नदीपलीकडल्या तीरावरल्या धर्मशाळेतल्या बायांना या गोष्टीची काहीच खबर नव्हती. तारा आपला छकडा पळवतच धर्मशाळेत येऊन थांबली व तिथे ते सर्वजण आनंदाने ढोलकी बडवत उड्या मारीत बसले होते. जरा वेळाने एक डोंबारी घोड्यावरून त्यांना बापशाला गोळीने मारल्याचे व चंद्रापण ओढ्याकडेच्या दगडाच्या मार लागून मेल्याची खबर घेऊन आला. त्याबरोबर सगळे डोंबारी गप झाले व ते सर्वजण बायका पोरे माराकडे पळत सुटले. वळूस गावातल्या लोकांनी पण बापशाला आभालातून तरंगत जाताना पाहिले होते, त्यामुळे ते सुद्धा बापशाच्या दिशेने पळत सुटले. डोंबाऱ्याच्या बायका वळूसच्या पेठेनेच रडत आरडत माळाकडे पळत असलेल्या बघून पेठेतले लोक त्यांना काय झाले ते पाहण्यासाठी माळाकडे धावत सुटले. थोड्या वेळेत सगळा माळ माणसांनी भरून गेला. डोंबाऱ्याच्या बाया माळावर येऊन बापशाभोवती गोळा झाल्या व बापशा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला बघून त्याच्या अंगावर पडून व उरबडून येऊन जोरजोराने रडू लागल्या.
ताराची दातखीळ बसली. बापशाला पाणी सुद्धा पाजता आले नाही. त्यामुळे डोंबारी जीवाच्या आकांताने ओरडत होते. बापशाला गोऱ्या साहेबाने बंदुकीने गोळी घातलेली. माळावर गोळी उभी करून थांबलेल्या शंकर नायकाने व बाज्याच्या साथीदाराने पाहिले होते. त्यांना बापशा माळावर पडल्याचे बघून काही सुचत नव्हते. माळावर लोकवस्ती नसल्याने पाणीसुद्धा पटकन आणता न आल्याने शंकर नाईक हबकला होता. बाज्या बायजाची गोळी पण त्यांच्याकडे येताना ना दिसल्याने ते चांगलेच हादरले होते. गोरे साहेब बापशा माळावर कोसळल्याचे बघून आपल्या राहुटीत जाऊन बसले. बाज्याच्या मागावर गेलेले पोलीस व दोन गोरे साहेब आपली घोडई पळवत माळावरल्या राहुटीकडे आले. साहेबांनी राहुटीत जाऊन तिथे बसलेल्या गोऱ्या साहेबांना काय प्रकार आहे असे विचारताच त्यांनी बापशा डोंबाऱ्याला गोळी घातल्याचे सांगताच त्या साहेबाच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. इकडे बाज्या बैजा आपली घोडी पळवीत कातरखटावमध्ये आले. त्यांना कळून चुकले की आपल्या पाठलागावर असणारी घोडी परत फिरल्यावर ते जरा कातरखटाव पलीकडच्या माळावर थांबले व त्यांनी पुढे काय करायचे याचा खल केला. बाज्या बैजाला म्हणाला, आपण सरळ रस्त्यान पुढे जाऊन पिंगळजाईच्या देवळाच्या अलीकडच्या रस्त्याने मांडव्याला जाऊ व मांडव्यातून मावळतीकडचे टेकाड ओलांडून जाऊ, सरळ पेडगावात शंकरच्या वस्तीवर जाऊ, म्हणजे आपल्याला बापशाची काय ती खबर मिळेल असे ठरवून त्यांनी आपली घोडी पिंगळजाईच्या देवळाकडे पळवतच नेली. देवळाच्या अलीकडे त्यांना मांडव्याला जाणारा रस्ता मिळाला. त्यांनी मावळतीकडे तोंड करून टेकडीवरून पलीकडे पेडगावची हद्द गाठली. आता अंधार पडला होता. त्यांना जांभळीचा मळा गाठायचा होता. रात्री उशिरा तरी शंकर नायक घरी येईल असा त्यांचा अंदाज होता, म्हणून त्यांनी विसावा न घेता पेडगाव ओलांडून सरळ जांभळीचा मळा गाठला व ते शंकरच्या घरापुढे येऊन रामफळीच्या झाडाखालच्या अंगणात विसावले. शंकरच्या घर बंदच होते. त्याच्या बाजूच्या नाईक मंडळींनी बाजाची विचारपूस करून त्यांचा जेवणा खाण्याची व्यवस्था केली. बाजाने आपली घोडी तेथेच बांधली व ते शंकरच्या येण्याची वाट बघू लागली. इकडे माळावर अंधार दाटून आला होता. डोंबारियाच्या माणसांनी चंद्राला ओढ्याकडेच्या तरटीच्या झाडाखालून उचलून आणून बापशाजवळ ठेवले होते. डोंबाऱ्यांना कळून चुकले होते गोऱ्या साहेबांनी बापशाचा विश्वासघात करून त्याला गोळी घातली होती. जमीन देण्याची सोडाच, पण आता त्यांना बापशाला व चंद्राला मूठ माती कशी द्यावी याचा घोर लागून राहिला होता.
गावातील गावकरी बापशाची कहाणी ऐकून डोळ्यात पाणी आणून झालेल्या अन्यायाबद्दल चीड व्यक्त करीत होते. पण गोऱ्या साहेबांना जाब विचारण्याची ताकद त्यांच्यात नव्हती. शंकर नाईक माळावरच्या बाज्या बायज्याची वाट बघत सुन्न डोक्यान बसला होता. त्याच तर डोकंच बधीर झालं होता. शंकर नाईकाने त्या बाज्याच्या साथीदाराला काडतूस घेऊन पेडगावला त्याच्या घरी नेऊन ठेवण्यास सांगितले व तो त्या डोंबाऱ्याच्या घोळक्यात बसून राहिला. आता निम्मी रात व्हायला आली. माळावर डोंबाऱ्यांनी लाकडाला चिंध्या गुंडाळून दिवटीसारखा उजेड केला व ते बापशाभोवती सुन्न डोक्याने आसव गाळत बसले होते. बायका चंद्राच्या अंगावर पडून रडत होत्या. त्यांच्या रडण्याने तो माळ अधिकच भेसूर वाटत होता. डोंबाऱ्याच्या जमातीवर आभाळ कोसळल्यागत झाले होते. बाज्याच्या साथीदारांनी आपला घोडा अंधारातच पेडगावात आणला व पुढे रस्ता दिसेनासा झाल्यावर त्या घोडा चालवत शंकर नायकाच्या घरापुढे ओढा ओलांडून आणला. त्याला शंकरच्या घरापुढे बसलेला माणसांचा घोळका व घोडी पण झाडाला बांधलेली दिसली. तो तसाच पुढे शंकरच्या घराच्या अंगणात आला. त्याला बघताच बाज्या पुढे झाला व त्याने बापशाची खबर विचारताच बाज्याचा साथीदार त्याच्या गळ्यात पडून रडू लागला. बाज्याला काही कळेनासे झाले, हा का रडतोय? बाज्याने त्याला जरा शांत केले व म्हणाला, काय झाले ते नीट सांग. आस म्हणताच बाज्याच्या साथीदारानं बापशाला गोऱ्या साहेबानं गोळी घालून माळवर पाडला. तसेच बापशाची बायको चंद्रा पण आदार डोक्याला दगड लागून मेल्यात सांगितला. त्याबरोबर बाज्याच्या दोन्ही डोळ्यांतून पाण्याच्या धारा ओघळल्या. बाज्या रागान थरथरू लागला और हाताच्या मुठी वळून आपल्याच कपाळावर मारून घेऊ लागला. बैजान बाज्याजवळ जाऊन त्याला थोपटून शांत केले. बाज्यानं लगेच आपल्या साथीदाराला घोडी सोडायला लावली. बाज्यानं त्याच्या साथीदाराजवळची काडतूस घेऊन आपल्या कमरेला बांधली व ते सर्वजण अंधारात घोडी पळवत पेडगाव ओलांडून वडूजच्या दिशेने निघाले. त्यांना आता गोऱ्या साहेबाची भीती वाटत नव्हती. बराच वेळ घोडी पळवल्यावर ते वडूजच्या हद्दीतल्या माळावर आले. त्यांना माळावर डोंबारी, त्याची बायका, पोरासुद्धा बापशाच्या व चंद्राच्या भोवती घोळका करून बसलेली लांबूनच दिसली. त्यांनी आपली घोडी अलीकडे माळावर उभी करून एकाला घोड्याजवळ थांबवून बाजा बैजा चालत त्या डोंबाऱ्याच्या घोळक्यात आले.